New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
भारताने आपल्या पारंपरिक प्रतिस्पर्धी पाकिस्तानचा 7 विकेट्सने धुव्वा उडवून आयसीसी चॅम्पियन्स ट्रॉफीत सलग दुसरा विजय मिळवताच इचलकरंजी शहर व परिसरात मोठा जल्लोष करण्यात आला. इचलकरंजी येथील कॉम्रेड मलाबादे चौकात मोठ्या संख्येने क्रिकेटप्रेमी नागरिक जमा झाले. त्यांनी गुलालाची उधळण व फटाक्यांची आतिषबाजी करत जणू दिवाळीच साजरी केली. शहरातील अन्य ठिकाणी फटाक्यांची आतिषबाजी करत आनंद उत्सव साजरा करण्यात आला. भारत पाक क्रिकेट सामना आणि रविवार सुट्टीचा दिवस यामुळे शहरवासियांनी जय्यत तयारी केली होती. ठिकठिकाणी हॉटेल, रेस्टॉरंटसह टेरेसवरही स्क्रीन लावण्यात आले होते. अनेकांनी कुटुंबासमवेत सामना पाहण्याचा आनंद घेतला. भारत विजयी झाल्यानंतर जल्लोष करण्यासाठी शहरवासीय सज्ज झाले होते. सामन्यातील एकतर्फी विजयाची खात्री झाल्यानंतर जल्लोषास सुरुवात झाली. भारतीय संघाने सामना जिंकताच क्रिकेटप्रेमींचा आनंद गगनात मावेनासा झाला होता. जोरदार घोषणाबाजी, फटाक्यांची आतिषबाजी करत हातात तिरंगा घेऊन वाजत गाजत क्रिकेट युवाप्रेमी मोठ्या संख्येने मलाबादे चौकात जमले. त्यांनी विजयाचा आनंदोत्सव साजरा केला. यावेळी चौक गर्दीने फुलून गेला होता, तर काही युवकांनी फटाके गर्दीत टाकत हुल्लडबाजी केली. यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.